नमस्कार, मी सौ जाई निकित मूरकर, शहर विकास आघाडी प्रभाग क्रमांक 4 येथून उभी आहे. इथे नगरपंचायत झाल्यापासून या प्रभागात ज्या काही मूलभूत गरजा नागरिकांना हव्या आहेत त्या आतापर्यंत मागील सत्ताधाऱ्यांनी काही पूर्ण केलेल्या आहे ते दिसून येत नाही आहेत. मी वारंवार जे सांगत आहे त्या तक्रारी तशाच आहेत. फॉर एक्झाम्पल, सांडपाणी किंवा ड्रेनेजच्या ज्या काही समस्या आहेत त्या नागरिक सातत्याने या समस्या माझ्यासमोर ठेवत आहेत आणि ह्या समस्या सोडविण्यासाठीच आणि इथे डेव्हलपमेंट करण्यासाठीच मी या रिंगणात उतरलेली आहे. मतदारांचा मला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जो त्यांचा माझ्यावर आतापर्यंत जो विश्वास आहे, मी त्यांच्याशी जे बोलली आहे त्यावरून त्यांचा जो माझ्यावर विश्वास आहे तो येत्या 3 तारखेला मतदार पेटीतून दिसून येईल. मी जाई निकित मूरकर, प्रभाग क्रमांक 4, शहर विकास आघाडी यातर्फे, तसेच आमचे नगराध्यक्ष संदेश पारकर हे उभे आहेत. आम्हाला दोघांनाही येत्या 2 डिसेंबरला आमची जी निशाणी आहे नारळ, त्यासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावे, जेणेकरून आम्ही या कणकवलीकरांची सेवा करू शकतो.